नमस्कार, मी पंजाब डख, कोल्हापूर जिल्हा आणि सातारा ह्या परिसरामध्ये आणि इकडं माळशेज घाट त्या भागामध्ये तुरळक ठिकाणी कुठंतरी कुठंतरी काहीतरी भागात पाऊस पडेल म्हणून हे लक्षात यायचं. पण राज्यात दुसरीकडे मात्र कुठंच पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये हे उद्याच्याला सात तारखेला चांगली निफाड, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नांदुरा, अकोट, खामगाव, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा त्या परिसरामध्ये उद्यापासून चांगली थंडीला सुरुवात होईल. ती थंडी परत उद्याच्याला मराठवाड्याकडे येईल. आठ तारखेला मग दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल आणि नऊ तारखेपासून मात्र राज्यात चांगली हुरहुडी भरणार आहे, म्हणजे चांगली थंडीला सुरुवात होणार आहे. पारा निच्चांकी होणार आहे, बारा तेरा अंशापर्यंत राज्यातला पारा येणार आहे. खूप थंडीची लाट येणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात यायचा. ज्यांना हरभरा पेरायचं तर पेरू शकता आणि गहू पेरू शकता, म्हणजे काय मकाला पेरू लावू शकता. आणि कांदा शे कांदा शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कांद्याचं रोप देखील तुम्ही टाकू शकता. राज्यात मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं माझा सात तारखा संपला. आता उद्यापासून पाऊस संपला म्हणून हे सगळं जाहीर होणार आहे, म्हणून हे देखील लक्षात यायचं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून जवळपास न सात तारखेच्या नंतर निघून जाणार, आठ नऊ तारखेला आंध्र प्रदेश तेलंगणातून देखील निघून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आता उत्तरेकडून थंडी येत येत राहत असती. आता पावसाळा संपला आणि हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो जसे जशी सात तारखेच्या पुढे तारीख तारीख वाढत जाईल तशी तशी थंडी वाढतच जाणार आहे. आणि ह्या म्हणजे नोव्हेंबरमध्ये चांगली हुडहुडी भरणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा.
डख साहेब, काही असे मेसेज येत आहेत की अ, पाऊस आणखीन राहणार आहे, या ब- नोव्हेंबर महिना महिना पूर्ण पाऊस राहणार आहे, तर तू तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्हाला एक सांगू इच्छितो की माझ्या अभ्यासानुसार पाऊस काही येणारच नाही. आता पाऊस निघून गेला. फक्त आजच्या दिवसात तुम्हाला म्हणलो ना सहा आणि सात तारीख, म्हणजे आज सहा आणि उद्याची सात तारखेला फक्त तीन जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी सोलापूर जिल्हा, कोल्हापूर आणि सांगली आणि इकडं माळशेज आणि इगतपुरी ह्या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी दहा वीस गावामध्ये थोडाफार पाऊस येईल, पण खूप काय असा पाऊस काही मोठा पडणार नाही. शेतकऱ्यांनी ज्वारी पेरू शकता, कापसं वेचायचे वेचू शकता. म्हणून सर्वप्रथम खास करून ही आनंदाची बातमी.
डख साहेब,
ते एक तर फवारणी केल्यावर जमतं, बुरशीनाशक मारावं लागतं, पण त्याच्यानंतर पण तुम्हाला एक माहीत असं सांगतो, माझा दहा वर्षाचा अनुभव आहे.
चांगलं.
पाऊस हरभरं पेरलं आणि त्याच्यावर जर लय पाऊस पडला, रानात पाणी साचलं की ते हरभरं मरतच, म्हणून त्याच्यापेक्षा दु दुबार पेरणी केलेली चांगलं.
म्हणजे डख साहेबाचं म्हणणं आहे पाऊस जर झाला तर हरभरा ते ते हरभरा मरच लागणार, बुरशी लागणारच.
आता तर मरतोयच, पण पुन्हा काय होतंय, पुन्हा ज्यावेळेस घाटे लागते त्यावेळेस देखील मरतंय. त्याच्यामुळे आता.